प्रचंड मोठा नुकसान शेतकरी बांधवांचं महापुरामुळे झालं आणि त्या महापुरातनं शेतकरी सावरत असताना पुन्हा काल आणि पाणी वाढलं आणि काल जवळजवळ एक लाख पंचावन्न हजार क्युसेक्सनं पुन्हा पूर आला पुन्हा काही गावांना वेळा दिलेला आहे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे परंतु ज्या ज्या लोकांना पुरातनं आपण रेस्क्यू केलं त्या लोकांचं कॅम्प आहे त्या लोकांना खूप चांगली सुविधा प्रशासनानं करून दिलेली आहे काही सेवाभावी संस्था मदत आहेत आणि शेतकरी बांधवाला धीर देण्याचं काम या निमित्तानं प्रशासनानं केलेलं आहे मला सांगायला आनंद होतो की एवढं मोठं संकट असलं तरीसुद्धा प्रशासनानं पुरामध्ये अडकलेल्या सगळ्या लोकांना सुरक्षित बाहेर काढण्याचं काम केलं मग मिरजी असेल एम डी आर एफच्या टीम असतील अगदी एअरलिफ्ट करून काढलेलं कर असेल सगळ्या प्रशासनानं रात्रंदिवस मेहनत करून सगळ्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं आता ही परिस्थिती तशी काय फार चांगली असं म्हणता येणार नाही पण आता ना पाणी थोडं थोडं कमी होते आणि शेतकऱ्याला या ठिकाणी थोडासा पाणी कमी होत असताना दिलासा मिळत असला तरी शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे त्या ठिकाणच्या पिकाचं आणि घरांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि ते पंचनामे चालू आहेत माननीय मुख्यमंत्री मोदयांनी पहिल्या टप्प्यातली जी मदत आहे जे बाधित घराणं ते जवळजवळ दहा हजार रुपये आजपासून त्यांच्या लोकांच्या अकाउंटला पोचतील आणि बाकी सगळ्या सुविधा ज्या प्राथमिक देणं गरजेचं ते प्रशासनाच्या वतीनं आम्ही द्यायचा प्रयत्न करतो आणि आता आपण पाहतो की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तातडीचा जी आर काढण्याच्या सूचना दिल्या आणि आता डी पी डी सीतला जो पूरग्रस्त भागासाठी निधी खर्च करत असताना ज्या मर्यादा होत्या त्या आता दहा टक्क्यापर्यंत वाढवलेल्या आहेत त्यामुळे डी पी डी सीचा बजेटचा दहा टक्के खर्च आता शासनाला एकदा मान्यता घ्यायला घ्या घ्यावी लागणार नाही स्थानिक पातळीवर जिल्हा प्रशासन आणि पालकमंत्री महोदयांच्या अधिकारात जो खर्च करता येईल अशा पद्धतीचा झीआर झाला आणि त्याची कारवाई मला वाटते कालपासूनच चालू झालेली आहे आता तो निर्णय शासन तर घेईल अतिरिक्त मदतीचा परंतु प्राथमिक पहिल्या टप्प्यामध्ये जी मदत करणं शेतकऱ्यांना शक्य आहे ते करायचा प्रयत्न प्रशासन करते शासनही करते पण नुकसान प्रचंड मोठं आहे घरं उद्ध्वस्त झालेली आहेत नदीकाठचा परिसर सगळा उद्ध्वस्त झाला आहे पिकांचं नुकसान झालं त्यासोबत जमीनही वाहून गेलेल्या आहेत त्यामुळं शेतकरी संकटात आहे का तर नक्की आहे पण त्याला मदत करण्याची भूमिका शासनाची आहे मुख्यमंत्री मोदयांनी तसं अस्वस्थ केलेला आहे मदतीसाठी सगळ्यासाठी तर संजय आणि काही बोलावं असं काही नाही आहे आपण बघितलं असेल की उद्धव ठाकरेंनी तीन तासात पाच जिल्ह्याचा दौरा केलेला आहे परंतु माननीय मुख्यमंत्री मोदयांनी सोलापूर जिल्ह्यात भेट दिली मराठवाड्यात भेट दिली दोन दिवस पूरपाहणी मुख्यमंत्री मोदयांनी केली आणि त्यानंतर या पूर परिस्थितीचा अंदाज आल्यानंतर माननीय मुख्यमंत्री मोदय दिल्लीला गेले आणि त्यांनी आदरणीय मोदीजींची भेट घेतली आणि या महाराष्ट्रातली सध्याची जी भयानक पूरपरिस्थिती आहे याची माहिती मोदीजींना दिली आणि मला खात्री आहे की ज्यातून केंद्राची खूप चांगली मदत महाराष्ट्राला मिळेल आणि शेतकऱ्यांना दिला असा देण्याचं जे मुख्यमंत्री महोदयांचं धोरण आहे त्याला बळ नक्की केंद्र शासन देईल सगळ्या धर्मियांच्यावर आहे अनेक व्यवस्थांनी मदत केलेली आहे खूप कौतुकास्पद काम अनेक देवस्थाने करत आहेत आणि त्या भावना साहजिक आहे की सगळ्यांनी मदत केली पाहिजे आणि त्यामध्ये ज्या भावना व्यक्त केलं त्याला त्यात मला नाही वाटत काही चुकीचं आहे सगळ्यांनी पूरग्रस्तांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि खास करून मी सगळ्या राजकारण्यांना सांगेन अनेक लोक त्या ठिकाणी येत आहेत आणि सहन करून येत आहेत आणि ज गेल्यानंतर लोकांच्या भावना भडकवण्याचं काम करत आहेत आता ती परिस्थिती नाही सगळ्यांनी मिळून राजकारणाच्या जा पलीकडे जाऊन आपण सगळ्या शेतकरी बांधवांना च्या पाठीशी उभं राहून त्यांना अस्वस्थ करणं त्यांना बळ देण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे नाही अजून नुकसानीचा अंदाज येत नाही कारण आजही पाणी शेतामध्ये आहे आजही घराघरामध्ये पाणी आहे थोडासा वेळ लागेल परंतु लाखो हेक्टरांचं नुकसान शेतकरी बांधवांचं झालेलं आहे त्यामुळं आपण जे म्हणतो त्याला अंदाज इतक्यात बांधणं काय शक्य नाही ग्रामविकास मंत्री आपण जिल्हा परिषदेच्या अनेक शाळांचं सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे की शाळा लवकर सुरू करणार त्यांना प्राथमिक पुस्तक आणि बिलकुल आम्ही शाळा किती शाळांचं नुकसान झालं आहे यांचा अंदाज आपण घेतोय आणि त्या शाळा तातडीनं पूर्ववत करण्यासाठी जे काय करायला लागेल त्याची पूर्वतयारी करण्याच्या सूचना संबंधित सगळ्याच जिल्हा परिषदेच्या शिवण आपण दिलेल्या आहेत आणि तातडीनं शाळांचा सर्वे होऊन प्राथमिक शाळा चालू करण्यासाठी प्राथमिक जी आवश्यकता आहे ज्या खर्चाची आवश्यकता आहे तातडीनं केली जाईल आणि शाळा तातडीनं चालू होतील याची काळजी घेतली जाईल या संदर्भात आत्ता काही विचार शासनाच्या विचाराधीन आहे मला वाटते गाळ का शासनाचं काढण्याचं धोरण आहे परंतु आत्ता आपण जो परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये पूर मदत करणे यालाच प्राधान्य देतो बाकीच्या ज्या पर्याय आहेत त्याचा आपण नक्की भविष्यात विचार करू